आपले महाराष्ट्रातील या भूमीतले अनेक लोक आपलं स्वागत करण्याकरता त्या ठिकाणी असतात. मग ते राज्य सरकारमधले कारभारी असो किंवा प्रशासनामधले अधिकारी असो, पण ही परंपरा ही आपली सातत्याने सुरू आहे. आणि सुरू असताना कुठेतरी काही वेगळ्या विचाराची मंडळी देखील या महाराष्ट्रामध्ये डोकं वर काढू पाहत आहेत. आणि तसाच एक या महाराष्ट्राच्या विधानसभेमधला आमदार जो त्र्याण्णवच्या बॉम्बलास्टमध्ये आरोपी होता अबू आझमी, त्यांनी वक्तव्य केलं की या दिंड्यांमुळे फार ट्रॅफिक जॅम होतो. पण त्याला माहिती नाही की ट्रॅफिक आणि रस्ते नंतर झाले, पण या दिंड्यांना हजारो वर्षाचा इतिहास आहे. रस्ते नंतर झाले पण दिंड्या अगोदरच्या आहेत. आणि म्हणून अशी बिलावळ ही महाराष्ट्रामध्ये आजही कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून पंढरीची आता मी काय वारकरी तुमच्या याच्यामध्ये फार वेगळं काही बोलणार नाही वाकडं तिकडं, पण तुम्हाला सांगतो, पंढरा पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की अशा लोकांना सद्बुद्धी द्यावी आणि येत नसल तर अशा बैलांच्या पायाखाली त्यांनी घालावं की जेणेकरून यांना कुठेतरी आज या सगळे विचारधारा पुढे जात असताना एवढा तीनशे तीनशे चारशे चारशे किलोमीटरचा प्रवास आपला वारकरी बांधव या ठिकाणी करतो, कशा करता करतो? या महाराष्ट्राच्या भूमीला असंच पवित्र राहिलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधव आपला कुठेतरी सुखी समाधानी समृद्ध झाला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती कुठेतरी गुन्ह्या गोविंदांनी नांदला पाहिजे, अशा करता हे सगळं चालतं. पण कुठेतरी हे सगळी विषया विषय हा कुठेतरी वेगळ्या दृष्टिकोनातून मांडण्याचं काम करतात. या वारकरी संप्रदायावर कुठेतरी काहीतरी बंधन आले पाहिजेत, याच्याकरता या लोकांचा असा एक प्रयत्न असतो. पण कदापि उभ्या या महाराष्ट्रामध्ये कधी असं चालणार नाही, कधी होणार नाही. त्यामुळे त्याची चिंता फार तुम्ही करू नका. फक्त पुढच्या काळामध्ये देखील अशीच जसं जसं तुम्ही पुढं मार्गक्रमण करता आणि पुढं मार्गक्रमण करत असताना ज्यावेळेला तुमच्या सर्वांच्या खांद्यावरती जी भगवी पताका असते ती पताका प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण करून जाते आणि तशीच ऊर्जा तुमच्या प्रत्येकाच्या या पताकाच्या माध्यमातून अशीच पुढे पुढे चालू राहो आणि ती पताका पुढच्या वर्षी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जशी एखादी मशाल पेटवली जाते, ती धगधग करत राहते, तर तसं तुम्ही जसं पुढे जाता आणि पुढच्या वर्षीपर्यंत येत नाही तशी ती भगवी पताकाची एक मशाल प्रत्येकाच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये धगधग करत असते. त्यामुळे पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीने आपल्या सर्वांचा उत्साह हा पुढे राहिला पाहिजे. आणि आज देखील या ठिकाणी जसं जगताप परिवाराच्या माध्यमातून नितीन दादांनी या ठिकाणी आपल्याला आपल्या आजच्या भोजनाची व्यवस्था केली आहे. इथं तुम्ही आज अहिल्यानगर शहरामध्ये मुक्काम करणार आहे आणि हळूहळू प्रत्येक टप्प्यावरती मुक्कामाच्या ठिकाणी अनेक जण आपल्या सर्वांचे आशीर्वाद, पालखीचा आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी येतात. आज राष्ट्रसंत कैकाडी बाबांच्या विचारानं आज हे जगताप परिवार कुठेतरी त्याच्याशी एक संलग्न होता, त्या विचारधारेतून काम करत होता आणि कैलासवासी वैकुंठवासी रामदास महाराज हे देखील कुठेतरी आपल्या दिंडीमध्ये सातत्याने वर्षानुवर्ष असायचे. काही काळ त्यांना नंतर थकल्यानंतर गाडीमध्ये असायचे, पण तरी देखील शेवटच्या श्वासापर्यंत धर्म, अध्यात्म आणि पांडुरंग यांनी कधी मनापासून विचारापासून बाजूला जाऊ दिला नाही. अशा सर्वच या आपल्या मान्यवरांना, त्यांच्या सर्व अनुयायींना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. अशाच रीतीने तुम्ही त्यांचा विचारांचा वारसा, अध्यात्माचा वारसा, धर्माचा वारसा आपण या दिंडीच्या माध्यमातून राखत चाला अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुढील प्रवासाकरता मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.